I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna
Pimpalgaon बाजार समितीच्या निवडणुकांच्या निकालाच्या दरम्यान उमेदवारांमध्ये किरकोळ वादामुळे मतमोजणी केंद्रावर मोठा गोंधळ बघायला मिळाला. माजी आमदार अनिल कदम, त्यांचे स्वयी सहाय्यक नितीन निकम व अपक्ष उमेदवार यतीन कदम यांच्यात वाद झाला व तो वाद मिटला असता काही वेळानंतर माजी आमदार अनिल कदम व गोकुळ गीते हे मतमोजणी केंद्रावर पोहोचल्यानंतर अनिल अण्णा कदम व यतीन कदम या दोघांमध्ये बाचाबाची झाली. या दरम्यान उमेदवार गोकुळ गीते यांनी पत्रकारांना दम दिला, शूटिंग काढू नका अन्यथा तुमचे मोबाईल फोडून टाकेन असं गोकुळ गीते त्यावर म्हणाले. काही काळ वातावरण तणावाचे होते, परंतु पोलीस बंदोबस्त असल्यामुळे तो वाद तिथे सामोपचाराने मिटवण्यात आला. नमस्कार.